नमस्कार, SP jyotish katta या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ऑगस्ट महिन्यातील वृषभ राशीचे राशी भविष्य. वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना खूप महत्त्वाचा असणार आहे. बदल आणि वाढीच्या संधीचा स्वीकार करा, कारण हा महिना व्यावसायिक आणि वैयक्तिक दोन्ही क्षेत्रात वाढीचे आश्वासन देतो. तुमचे नाते, करिअर, पैसा आणि आरोग्य यामध्ये अनेक बदल होऊ शकतात. हे बदल सकारात्मक विचाराने स्वीकारा. वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना प्रेम जीवनात अनेक बदल घडून आणेल. संवाद महत्त्वाची भूमिका बजावेल, म्हणून आपल्या भावना उघडपणे व्यक्त करा. अविवाहित वृषभ राशीच्या लोकांना नवीन कनेक्शन मिळू शकतात, ज्यामुळे वचनबद्ध नातेसंबंध निर्माण होऊ शकतात. तुमचे हृदय उघडे ठेवा आणि तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्यास तयार व्हा. वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑगस्टमध्ये व्यावसायिक वाढ महत्त्वाची ठरेल. नवीन संधीवर आपले लक्ष केंद्रित करा आणि जे आपले करिअर पुढील स्तरावरती नेऊ शकतात. तुमच्या कामाच्या ठिकाणी वातावरणातील बदलासाठी तयार राहा. टीमवर्क खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे तुमच्या सहकाराशी चांगले संबंध ठेवा. आव्हानावरती मात करण्यासाठी तुमचे कौशल्य वापरा. या महिन्यात नेटवर्किंग देखील महत्त्वाची भूमिका बजावू शकते, जे भविष्यात दीर्घकालीन योजनासाठी यशाचे दरवाजे उघडू शकते. वृषभ राशीच्या लोकांना ऑगस्टमध्ये आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. संतुलित जीवनशैली ठेवा. शारीरिक क्रियाकलाप करणे आणि निरोगी आहार घेणे खूप महत्त्वाचे आहे. मानसिक आरोग्यही तितकेच महत्त्वाचे आहे. या महिन्यात तुम्हाला निरोगी ठेवण्यासाठी स्वतःची काळजी घेणे आणि सकारात्मक दृष्टिकोन आवश्यक आहे. वृषभ राशीच्या लोकांना ऑगस्टमध्ये पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळतील. नियोजन आणि काळजीपूर्वक गुंतवणूक करून तुम्ही तुमची आर्थिक स्थिती वाढवू शकता. खर्च जास्त असू शकतात, ते व्यवस्थापित करण्याची तुमची क्षमता तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जाईल. तुमचे उत्पन्न वाढवण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेण्याचा विचार करा. आपल्या बजेटचे नियोजन करण्यासाठी आणि खर्च कमी करण्यासाठी देखील ही चांगली वेळ आहे. शिस्तबद्ध व्हा आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी जास्त खर्च टाळा. हे आहे ऑगस्ट महिन्यातील वृषभ राशीचे राशी भविष्य. आता भेटूया उद्याच्या राशी भविष्यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.